Good evening. पाहुयात रक्तातील साखरेचे प्रमाण. रक्तातील साखरेचे प्रमाण असंतुलित होणे किंवा प्रमाणाबाहेर वाढणे म्हणजेच मधुमेह होय. शरीराला आवश्यक असलेल्या ऊर्जेसाठी आहारातून मिळालेल्या अन्नाचे साखरेत रूपांतर केले जाते. स्वादुपिंडातून पाझरणाऱ्या इन्सुलिन नामक हार्मोनचा ह्या क्रियेत महत्त्वाचा सहभाग असतो. ह्यामुळे तयार झालेली साखर शरीराच्या पेशींमध्ये सामावली जाते. पुढे तिचे ग्लायकोजेनिकमध्ये रूपांतर होऊन ते यकृतात साठविले जाते. काही कारणांमुळे रक्तातील साखरेची पातळी खालावली तर अशा संग्रहित ग्लायकोजनची रूपांतर पुन्हा साखरेत होते. त्यामुळे रक्तातील साखर कमी होणे, हायपोग्लायसेमिया व त्यापासून उद्भवणाऱ्या लक्षणांवर नियंत्रण राखले जाते. मधुमेह झालेल्या व्यक्तीत इन्सुलिन तयार होण्याची प्रक्रिया मंदावलेली किंवा थांबलेली असते. आवश्यक प्रमाणात इन्सुलिन तयार न झाल्यास शरीरातील साखरेचे प्रमाण वाढू लागते व मधुमेहाची सुरुवात होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.